चल विक्या, चल विक्या, चल विक्या, चल.
आशिष, चल पुढे. यश, चल.
मी येतो हा म्हण्या.
बिंदास विक्या, सपोर्ट कर. ऋषी, ऋषीला अनु म्हणू तुम्ही लागा रे.
चल, झाला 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 झाला.
म्हणून पाय उचलताना मला जरा नीट दे. मला कडक सलामी द्यायची आहे साहेबांना.
चल.
गुड, मस्त. हलू नका. दुसऱ्या वाले कडक. शाबास, पोरगा बसतोय, ऋषा बसलाय, मोनू जातोय, अनु त्याच्या मागे आहे.
आलो आम्ही.
फक्त मला आता पाच सेकंद द्या तुम्ही. मस्त, उषा बसतोय. टाळ्या वाजू नका, मला टाळ्या नाही पाहिजे मला.
बेंचो चांद्र करे.
अनु उठतोय म्हणून मार कडक सलामी.
बेंचो.
थांबा, थर उतरवा. थांबा, थर उतरव. घाई घाई नको करू.
आव मी आव ना.
घाई करू नको, घाई करू नको.
आव ना, आव आव. झाला झाला झाला.
घाई करू नको.
झाला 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 रे.
चाल यश, चला श्यामा, विद्या, चला शैल्या.